नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील श्री भगवंत मंदिर बार्शी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सोलापूर जिल्ह्यातील बार्शीची एक धार्मिक क्षेत्र म्हणून ओळख आहे. भगवंत मंदिर काशास काशी, गया अयोध्या जावे रामेश्वरी, असता श्रीहरी आमचे घरी असं बार्शीच्या भगवंताचं आणि त्याच्या महतीचं वर्णन केलं जातं. बार्शी या नावाची उत्पत्ती अनेक कारणे सांगितली जातात. पूर्वी या गावात 12 तीर्थे होती. 12 शिवमंदिरे असल्याचा उल्लेखही पुराणात आढळतो. त्यावरून 12 शिव, 12 बारस, बार्शी आणि सध्या बार्शी असं नाव प्रचलित आहे. भगवंत हा कोणत्याही नामाभिधानाशिवाय इथं स्वयंभू स्थापित आहे. गंडकी शिळेची शाळीग्राम मूर्ती पाहताक्षणीच विलोभनीय आणि लोभस वाटते. भगवान श्री विष्णूंनी लक्ष्मीसह वास्तव्य केलेले हे भगवंताचं मंदिर आहे. दरवर्षी आषाढी, कार्तिकी आणि माघी एकादशीला भगवंत मंदिर भक्तांच्या गर्दीने फुलून जातं. पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांचं हे एक महत्त्वाचं ठिकाण आहे. उत्सव मूर्तीची ही नगर प्रदक्षिणा म्हणजे बार्शी शहरासह पंचक्रोशीचा जणू लोकोत्सवच असतो. यासाठी खास सजवलेल्या रथातून भगवंताची उत्सव मूर्ती हजारो भाविकांना पाहायला मिळते. मंदिरात दररोज काकडा आरती, महापूजा, धूपारती आणि शेजारती पार पडतात. सर्वधर्मसमभाव असं देवस्थान. एखाद्या गावाला जसा कारभारी म्हणून सरपंच असतो तसाच या मंदिराच्या प्रमुखाला सरपंच म्हणून ओळखलं जातं. पूर्वीपासून कालांतराने आवश्यक ते बदल मंदिराच्या बांधणीत आणि जीर्णोद्धारात होत आले आहेत. त्यामुळे मोठ्या तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त व्हावा अशी मंदिर समिती आणि भाविकांची अपेक्षा आहे. बार्शीचं भगवंत मंदिर पंढरीच्या पांडुरंगाच्या मंदिराशी साधर्म्य साधणारं आहे. केवळ मंदिराची रचनाच नव्हे तर आध्यात्मिक महत्त्वही पंढरीशी साधर्म्य साधणारं आहे. भक्त पुंडलिकाने जसा विठू भूलोकी आणला तसा राजा अंबरीषाने विष्णूला पृथ्वीतलावर यायला भाग पाडलं.
पंढरीच्या मंदिरासारखंच 16 खांब मंदिर आणि गरुड खांब मंदिराचं आध्यात्मिक आणि प्राचीन महत्त्व अधोरेखित करतात. पंढरपूरला जाणारा वारकरी हा भगवंताचा निस्सीम भक्त आहे. एकादशीला पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेऊन द्वादशीला भगवंत दर्शनाने उपवास सोडायचा अशी वारकऱ्यांची परंपरा आहे. आता आपण पाहू देशात देवाच्या अंगावर भक्ताची मूर्ती असलेलं एकमेव मंदिर. भगवंतांनी घेतलेल्या दशावताराची शिल्पे मंदिराच्या शिखरावर कोरली आहेत. भक्तांच्या रक्षणासाठी पृथ्वीवर अवतरलेल्या भगवंताची मूर्ती गंडकी शिळेच्या गुळगुळीत काळ्या पाषाणाची आहे. गर्भगृहातील ही मूर्ती विलक्षण दिसते. हातात शंख, चक्र, गदा आणि उजव्या हाताखाली भक्त शिरोमणी अंबरीश राजाची मूर्ती आहे. देवाच्या अंगावर भक्ताची मूर्ती स्थापित असलेलं हे देशातील एकमेव मंदिर आहे. देवाच्या पाठीशी लक्ष्मीची मूर्ती मुखवट्याच्या रूपात अस्तित्वात आहे. भगवंतांच्या मस्तकावर शिवलिंग आहे. छातीवर भृगु ऋषींच्या पावलांची खूण आहे. 1245च्या सुमारास या मंदिराची उभारणी झाली असं सांगितलं जातं. आता आपण पाहूया पुंडलिकाप्रमाणे अंबरीषासाठी देव बार्शीला आला. भक्त पुंडलिकासाठी देव जसा वैकुंठाहून पंढरीला आला तसा भक्त अंबरीषासाठीही बार्शीला आला अशी वारकऱ्यांची श्रद्धा आहे. त्यामुळे श्री क्षेत्र पंढरपूर येथे एकादशी करून पांडुरंगाचे दर्शन घेऊन बार्शीला द्वादशीच्या दिवशी श्री भगवंत दर्शन पूजनानंतर उपवास सोडायचा असा वारकऱ्यांचा प्रघात आहे. त्याला साधन द्वादशीचे व्रतही म्हणतात. म्हणजे दशमीला एकभुक्त राहून एकादशीला निर्जल उपवास करून द्वादशीला सूर्योदयाच्या आत तीर्थप्राशन करून व्रताचे पारणे करायचे असे हे व्रत आहे. भक्तश्रेष्ठ राजा अंबरीषाच्या रक्षणासाठी साक्षात श्रीविष्णूंनी लक्ष्मीसह भगवंत या नावाने येथे अवतार घेतला अशी पौराणिक कथा आहे. या राजाने हे साधन द्वादशीचे व्रत केले होते असे सांगतात.
द्वादशीला प्राकृत भाषेत बारस असे नाव आहे. श्री विठ्ठलाचे दर्शन घेताना वारकरी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल असा उद्घोष करतात, तर भगवंत नगरीत भक्त अंबरीश वरद श्री भगवान असा उद्घोष करतात. द्वादशीचे गावी झाला उपदेश असा नामदेवांच्या अभंगात उल्लेख आहे. नामदेवरायांचे गुरु विसोबा खेचर यांची या मंदिराच्या शेजारीच समाधी आहे. त्यामुळे त्यांनी नामदेवांना उपदेश केलेले ठिकाण हेच आहे असेही म्हणतात. आता आपण पाहूया अंबरीश राजाची पौराणिक कथा. या क्षेत्राशी संबंधित अंबरीश राजाची पौराणिक कथा थोडक्यात अशी आहे. अयोध्येचा राजा अंबरीश याने आपल्या दुराचारी पुतण्याचा वध केला. पण स्वगोत्रनाशकाचे पातक लागल्याने तो खिन्न होऊन तीर्थयात्रेला निघाला. नारद मुनींनी त्याला एकादशी आणि साधन द्वादशीच्या व्रताचा महिमा सांगितला. हे व्रत केल्यास विष्णू संतुष्ट होऊन ते तुझे पातक नष्ट करतील असे सांगितले. त्याप्रमाणे पंकक्षेत्र अर्थात सध्याच्या बार्शी नगरीत पुष्पावती नदीकाठी अंबरीश राजा साधन द्वादशीचे व्रत करू लागला. त्याची सत्वपरीक्षा पाहण्यासाठी महाकोपी दुर्वास मोठ्या शिष्यपरिवारासह बार्शीला आले. कार्तिक शुद्ध एकादशी झाल्यानंतर अंबरीशाचे द्वादशी सोडण्याचे व्रत होते. त्यावेळी दुर्वास ऋषी नदीवर स्नान करून भोजनासाठी येणार असताना मुद्दामच राजास व्रतभंग व्हावा म्हणून उशिराने तेथे गेले. राजाने खूप वाट पाहून शेवटी नाईलाजाने फक्त तीर्थप्राशन करून द्वादशी सोडली. व्रतभंग होऊ दिला नाही. दुर्वासांना हे कळताच त्यांनी आपल्या जटेतून एक राक्षस निर्माण करून राजावर सोडले. त्यामुळे भगवंतांचे सुदर्शन चक्र दुर्वासांच्या मागे लागले. ते चक्र आवरून धरणे देवादिकांनाही अशक्य झाले. अखेरीस राजा अंबरीशाची करुणा भाकल्यावर त्यांच्या आज्ञेने ते शांत झाले. बार्शी येथील श्री उत्तरेश्वर मंदिरात असलेल्या चक्रतीर्थात सुदर्शन चक्र शांत झाले, अशी आख्यायिका आहे. त्यानंतर आपल्या मुलास गादीवर बसवून राजाने वानप्रस्थाश्रम स्वीकारून ईश्वरोपासनेत जीवन व्यतीत केले. अंबरीशाला वर देणाऱ्या त्या भगवंताचे बार्शीतील मंदिर असे पुराणप्रसिद्ध आहे.
ज्या ठिकाणी चक्र शांत झाले त्याच ठिकाणी श्री भगवंतांच्या आदेशानुसार दुर्वासांनी राजा अंबरीषाला छळल्याबद्दल प्रायश्चित्त म्हणून तपश्चर्या केली. येथे दुर्वासांच्या तपश्चर्येचे एक दगडी सिंहासन, पादुका, सुदर्शन चक्र गुप्त होण्याची जागा दाखवली जाते. सध्याचे मंदिर 13व्या शतकातील. सध्याचे श्री भगवंत मंदिर 13व्या शतकापासून अस्तित्वात आहे. 1245 मध्ये मूळ मंदिर बांधले गेले. पुढील लाकडी मंडप 150 वर्षांनी तयार झाला. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराप्रमाणेच भगवंत मंदिराला 16 खांब आहेत. त्यात एक गरुड खांब असून त्याला भाविक आलिंगन देतात. अंबरीश विजय नामक ग्रंथातील ओव्यांमध्ये बार्शीतील 12 पवित्र तीर्थांची नावे येतात. त्यामुळे 12 पवित्र तीर्थांचे गाव बाराशिव यावरूनही बार्शी असे नाव मिळाले असावे असेही म्हणतात. 1670 मध्ये नानासाहेब पेशव्यांनी मंदिराच्या खर्चासाठी सनद दिलेली आढळते. अहिल्यादेवी होळकर यांनीही मंदिरासाठी देणगी दिली होती. श्री भगवंतांचे मुख्य मंदिर हेमाडपंथी धारणीचे असून ध्वजांकित शिखरावर दशावताराची शिल्पे कोरलेली आढळून येतात. आता आपण पाहू ज्याने केली नाही काशी. गाभाऱ्यात शाळीग्रामाची शंख, चक्र, गदा, पद्मासह विराजमान झालेली, पंढरपूरच्या विठ्ठलाप्रमाणे मस्तकावर शिवलिंग धारण केलेली, विशाल छातीवर भृगु ऋषींचे पाऊल मिरवणारी, उजव्या पायाच्या अंगठ्यांमधून सतत भागीरथी स्रवणारी मूर्ती आहे. गाभाऱ्यातील भिंतीवर महादेवाची पिंड, गणपती, अश्वमेधचा घोडा, सर्पाकृतीतील सुदर्शन चक्र, शेषावरील विष्णू, चंद्र, सूर्य या शिल्पाकृती विशेष करून कोरलेल्या आढळून येतात. बाहेरील दगडी खांबावरही पुराणातील प्रसंग शिल्परूपे कोरलेली आहेत. कविराय राम जोशी यांनी भगवंताचा महिमा सांगणारे कवन रचले आहे. श्री अंबरीय विजय हा ग्रंथ प्रसिद्ध आहे. याशिवाय अनेक स्थानिक कवींनी या भगवंत देवाचे महात्म्य सांगणारी कवने, स्तोत्रे रचली आहेत. त्यापैकी कशास काशी गया अयोध्या असता श्रीहरी आमुचे घरी असा बार्शीकरांचा भक्तिभाव व्यक्त करणारी ही काव्ये आहेत.
श्री भगवंतांचे परमभक्त जोगा परमानंद यांची समाधी मंदिरात उत्तरेकडील उंबरीत आहे. यांची पुण्यतिथी प्रतिवर्षी साजरी होते. श्री संत तुकाराम महाराजांनी या मंदिराला भेट दिल्याचे पुरावे मिळतात. ज्याने नाही केली काशी त्याने यावे बार्शी, आले भगवंत वैकुंठ सोडुनी भक्तासाठी असे काव्यात म्हटले आहे. त्यानुसार स्थानिक भाविक आणि वारकऱ्यांसाठी बार्शी हीच काशी आहे. अशा या भक्तांसाठी वैकुंठ सोडून बार्शीला आलेल्या भगवंताच्या चरणी प्रकट उत्सवानिमित्त ज्ञानबा तुकाराम परिवाराचे त्रिवार वंदन.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.